तर हा ऑडिट जो प्रकार आहे की सोसायटीचा Audit आणि Auditor, एक ऑडिट आहे आणि Auditor, Auditor कसा असावा आणि ऑडिट का करावं?
हा हा बघा, कायद्यानुसार मी सांगतो की ऑडिट हे कायद्यानं आपल्याला बंधनकारकच आहे. ऑडिटरच्या मध्ये शासनाकडे लोक नाहीत ऑडिट करण्यासाठी. आता त्याची सुद्धा जशी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची लिस्ट आहे ऑडिट, तशी ऑडिटरची सुद्धा लिस्ट तयार केलेली आहे. मी पहिल्यांदाच सांगितलं, वामनराव पै सांगितले, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तुम्हाला जो योग्य वाटेल, चांगला वाटेल, आता तुम्हाला कसं समजायचं तर आपल्याला रिपोर्ट मिळतात, कोण चांगलं काम करणार आहे, कोण काम चांगला, जो पॅनलवर जो चांगली व्यक्ती असेल काम करणार आहे. मी आता मगाशी नाव सुचवताना तुम्हाला सुचवलं लगेच, बाबा ती व्यक्ती चांगली आहे, आता मगाशी नाव सुचवलं. तसे काही ऑडिटर तुम्हाला वाटले बाबा हा व्यक्ती चांगलं काम करणार आहे, त्याची तुम्ही नियुक्ती करण्याचा तुम्हाला अधिकार दिलाय ना. काय शासन देईल तोच अधिकार नाही, फक्त पॅनलवरला तुम्ही कुठलाही घेऊ शकता. आता ऑडिट का करायचं? ऑडिट करत असताना पारदर्शकपणा असणं गरजेचं आहे.
हम्म.
शासन दरबारी सगळे रिपोर्ट जाणं गरजेचं. ब्रह्म विष्णू महेश, आम्ही जे हे सर्व करतोय हे कायद्यानं करतोय. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचा कायदा आहे आणि हे सगळे अधिकार बघण्याचे, तपासण्याचे अधिकार हे सहकार खात्याला दिलेले आहेत. सहकार खात्याला कोणी दिलेले आहेत? कायद्याने दिलेले आहेत. कुठला कायदा? महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचा अंतर्गत कलम आणि एक ते दहा मध्ये जे कलम दिले रजिस्ट्रार त्याचे अधिकार त्याला दिलेले आणि त्या अंतर्गत तो करत असतो.
हम्म.